आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजनेअंतर्गत महत्त्वाचे बदल, एक वेळ स्विचची सुविधा उपलब्ध. दुसरी महत्त्वपूर्ण बदल आहे पेन्शन योजनेत मोठे बदल, सरकारी कर्मचाऱ्यांना यू पी एसमधून एन पी एसमध्ये जाण्याची संधी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. नव्या तरतुदीनुसार यू पी एसचा पर्याय निवडलेल्या सर्व केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना एकदाच यू पी एसवरून एन पी एसमध्ये स्विच करण्याची सुविधा दिली जाणार आहे. ही सुविधा सेवानिवृत्तीच्या तारखेच्या एक वर्षाआधी अथवा स्वेच्छा निवृत्तीच्या बाबतीत निवृत्तीच्या मान्य तारखेच्या तीन महिन्याआधी वापरता येईल. जर निश्चित कालावधीत स्विच सुविधा वापरली गेली नाही तर संबंधित कर्मचारी डिफॉल्टनुसार यू पी एसमध्ये समाविष्ट राहतील असे मंत्रालयाने स्पष्ट केले आहे. शिस्तभंगाची कारवाई असल्यास कर्मचाऱ्यांना अपात्रता. N P S U P S लाभ लाभाचे नियम. शिस्तभंगाची कारवाई असलेल्या कर्मचाऱ्यांना अपात्रता. शिस्तभंगाची कारवाई असलेल्या कर्मचाऱ्यांना अपात्रता. सदर स्विच सुविधा शिस्तभंगाची कारवाई सुरू असलेल्या शिक्षेसाठी काढून टाकलेले, सक्तीचे निवृत्ती घेतलेले किंवा अशा प्रकरणामध्ये गुंतलेल्या कर्मचाऱ्यांना उपलब्ध राहणार नाही. N P S U P S लाभाचे नियम. स्विच केल्यानंतर कर्मचाऱ्यांना P F R D A नियमानुसार यू पी एस लाभ खात्रीशीर पेमेंट लागू होणार नाही. डिफॉल्ट गुंतवणूक पद्धतीसाठी सरकारचे योगदान चार टक्के निश्चित केले जाईल. बाहेर पडताना कर्मचाऱ्यांच्या एन पी एस कॉर्पसमध्ये हे योगदान जमा केले जाईल. एकूणच केंद्र सरकारच्या ह्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्ती योजनासाठी अतिरिक्त पर्याय व लवचिकता मिळणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, पेन्शन योजनेत मोठा बदल, सरकारी कर्मचाऱ्यांना यू पी एसमधून एन पी एसमध्ये जाण्याची संधी. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. Unified pension scheme U P S निवडलेल्या कर्मचाऱ्यांना आता national pension system N P एसमध्ये परत जाण्याची एक मोठी संधी मिळाली आहे. अर्थ मंत्रालयाने नुकतीच ही एक वेळची सुविधा जाहीर केली आहे. नेमका निर्णय काय आहे? एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून केंद्र सरकारने national pension system N P S अंतर्गत unified pension scheme U P S हा एक नवीन पर्याय सुरू केला होता. हा ह्या योजनेत कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन मिळण्याची हमी दिली आहे. ती वीस जुलै दोन हजार वीसपर्यंत सुमारे एकतीस हजार पाचशे पंचावन्न कर्मचाऱ्यांनी ही योजना स्वीकारली होती. आता सरकारने ह्या कर्मचाऱ्यांना यू पी एसमधून पुन्हा एन पी एसमध्ये स्विच करण्याची मुभा दिली आहे. स्विच करण्याची मुदत काय आहे? हा पर्याय निवडण्यासाठी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या एक वर्षापूर्वी किंवा ऐच्छिक निवृत्तीच्या तीन महिन्यापूर्वी अर्ज करावा लागेल. हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी अधिक लवचिक देणारा आहे. कर ला लाभ आणि कुटुंब निवृत्तीवेतन. ह्या निर्णयानुसार यू पी एस निवडलेल्या कर्मचाऱ्यांना आता सेवानिवृत्ती किंवा मृत्यूची च्या वेळी मिळणारे ग्रॅज्युएटीचे फायदेही दिले जाणार जातील. तसेच यू पी एसला देखील एन पी एसप्रमाणेच आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टनुसार कर लाभ मिळतील. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.